गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर बघा, काल गावाकडं आले आणि काल तुम्हाला म्हणलं मी आज ब्लॉग टाकणार आहे. आमच्या इथं रानात लाईटीचा एवढा प्रॉब्लेम आहे की आज दिवसभर मोबाईल बंद होता, त्यामुळे मला काहीच दाखवता आलं नाही. आणि फोन बंद असल्यामुळे व्हिडिओ काढायचं तर लांबच राहिलं. यूट्यूबला तर असं बी हलगर्जीपणा होतोय, आपल्या चॅनेलचा रीच फार कमी झालेला आहे, व्ह्यू कमी झालेले आहेत. तर आपलं सगळं काय यूट्यूबच्या जीवावरच नाही, पण आवड निर्माण झाली ती सध्या म्हणजे आजकाल कुठंतरी तुमचा सपोर्ट आहे थोडा बहुत, म्हणून चला तुम्ही चार लोक व्हिडिओ बघताय म्हणून मी व्हिडिओ टाकते. पैशासाठीच काय सगळं चाललेलं नाही, पण तरी पण जी माझा नाद कमी झालाय ते मला म्हणजे सव मोडल्यासारखं झालं व्हिडिओ बनवायची, त्यामुळे मी जास्त व्हिडिओ बनवत नाही. आणि आज पण म्हणजे आता इकडलं डेली रुटीन दाखवायचं होतं, पण व्हिडिओ काढायला मला कसं काढणार, मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळं नाही काढू शकले. तर बघा आज आम्ही अर्ध्याच्या पुढं म्हणजे पूर्ण हरभरा आमचा एकदम हे झाड दिसतंय का त्याच्या पुढं लांबवर वाटापर्यंत हरभरा खुरपलंय, म्हणजे अर्धच राहिलंय म्हणायचं, फायनल झालं नाही पण फायनल होईल. म्हणजे आजच फायनल झालं असतं, पण इकडं बघा मोटर चालू केली आणि कांद्याला पाणी दिलंय. थोडेच कांदे लावलेत, मी तुम्हाला दाखवले होते ना कांदे कसे आलेत काय तुम्हाला दाखवते. आता मला म्हणजे हेतच आता बॅक कॅमेरा नाही करायचा, डायरेक्ट व्हिडिओ एंड करायचा आहे ह्याच्यातच दहा मिनिटाचा, त्यामुळे तुम्हाला असंच दाखवते कॅमेरा फिरवून पुढच्या कॅमेऱ्यानं. बघा कांद्यात पाणी सोडलंय आणि खाली हरभऱ्याला पिंकलर जोडलंय खाली, म्हणजे हो का इथं असं आमचे जनावर बिनवर बांधलेत. आई तिथं कपडे धुती, त्या बॅलरच्या पुढं झाडामध्ये विहीर आहे, ते आमचे वडील आहेत. आणि असे ही जनावर आहेत आमचे. त्या दिवशी आमचं वासरू अक्षरशः मेलं, तुम्हाला दाखवायचं होतं पण मी इथं नसल्यामुळं मी नाही दाखवू शकले. हे आमचं घर. आणि आ ए दीदी, दीदी आई बोलवायला इकडे आहे वापस. तर बघा इकडे आहे की बोलव ग. तर ही बघा असे कांदे आलेत मस्त पैकी. आमच्या रानाला शेणखत असल्यामुळं आमचं म्हणजे कुठलंही पीक घेतलं तरी चांगलंच येतंय. तर एवढेच कांदे लावले होते, बघा कसे आलेत. लहान होते तेव्हा तुम्हाला दाखवलेले, आता बघा कांद्याला पाणी सोडले आणि खाली हो का असं लाईट आली आता शिक. हे बघा ही आपली नवीन म्हैस, ती सगळे जुने गेले, आता नवीनच जनावर येऊन उभं राहिलेत बघा. आता ही पण जाती उद्याच्याला. हा शिळी बघा आता हिला शिळीला सगळं गवत म्हणजे दिवसभर आम्ही हरभरा खुरपिलेलं गवत खाऊ घातले, त्यामुळे शिळी अशी निवांत झाली. हे आपला बैल ही पण जगलाय. हे का इथं गवत का ग बाई, कटाळा आला का गवत खायचं? हाय कर पब्लिकला म्हणाव सपोर्ट करा, तुमचा फार सपोर्ट कमी झालाय म्हणाव. बरी बघ बघा कसं बघते चिम्मी, लय मस्त आहे, मला लय माहिती. तर बघा मी काय सांगत होते तुम्हाला, लाईटीचा टाईम, लाईट आता पण माझ्या फोनला चार्जिंग नाही, तरी पण म्हणलं पटकन बनवावं दहा मिनटाचा व्हिडिओ आणि टाकावा. आपण दुसरं पण चॅनल ओपन केलं आहे, दोन दोन चॅनल हँडल करायचेत आता मला. तर आता आपण सुरुवात करू, दुसरा नवीन मोबाईल पण घ्यायचा आहे. तर बघा तिकडं पाईपानं कांद्याला पाणी सोडलं आहे आणि इकडं पिंकलर नाही जोडलं, कारण पिंकलर तिकडं रोडच्या पलीकडे शेत आहे आमचं लांब, तुम्हाला उद्या दाखवते, उद्या जाणार आहे मी तिकडं. तर असा ही आजोबाने रेंज पाईप आणला होता, हे का ह्या बांधाच्या पलीकडे त्यांचं शेत आहे. तर तो पाईप हातरला आणि कुठं उचला उचली करावं म्हणलं, हरभरं लावून घेतले. त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं, अनुष्का दादा सगळ्यांनी थोडी थोडी मदत केली. आणि अनुष्का दादाला सोडाय गेल्यावर आईनं आणि वडिलांना आमच्या असं मोग्यानं म्हणजे चाडं नसते का पेरायचं, ते एक जणांनी सोडलं असं पेरलं आणि पुढं एक जणानं बैलासारखं ओढलं बघा, आणि डबल पाणी सोडलंय उगवण्यासाठी. आणि हा आहे रेंज पाईप. तर बघा अशी आमची आज शेतात बेजारी चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ काढायला जमत नाही. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आपण दुसरा चॅनल टाकलाय त्याच्यामध्ये, म्हणजे सॉरी दुसरा चॅनल काढलाय त्याच्यामध्ये आपण असं दा म्हणजे पूर्ण आपल्या जीवनाची लाईफ स्टोरी सांगितली आहे की माझ्यासोबत काय काय घडलंय आणि काय काय नाही. तसं तर मी ह्या चॅनलवर सांगत आलेलीच आहे, पण त्या चॅनलवर पूर्ण रिॲलिटी आणि लास्ट एंडिंगपर्यंत म्हणजे मला सांगायचे, तुमच्यापर्यंत पोहोचवायचे संदेश. मी असा बी आधी पोहोचला पोहोचविलाय, पण ते व्हिडिओ आपल्याकडनं डिलीट झाले तर आणि काही कारणामुळं काही धमक्यामुळं मला डिलीट करावे लागले. तर मी परत माझी स्टोरी सांगण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत म्हणजे माझ्या जीवनात काय घडलं आणि काय घडत आलं हे सांगण्यासाठी दुसरं चॅनल ओपन केलेलं आहे मी. आणि हा पण चॅनल राहील, पण हा फक्त डेली रुटीनसाठी आणि तो म्हणजे आपल्या रिअल स्टोरीसाठी, म्हणजे नवऱ्याने माझ्यासोबत काय केलं होतं आणि कशामुळे मी इथं माहेरी राह राहिले आणि आज मला मी कुठल्या सिच्युएशनमध्ये जात सिच्युएशनमधून जात आहे किंवा माझ्या ह्या माहेरातली काय परिस्थिती होती त्या टायमाची आणि आताची काय परिस्थिती, हे सगळं तुम्हाला त्या चॅनलवरती बघायला भेटन. डी पुष्पा असं चॅनलचं नाव आहे, पटकन जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या बी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा आपला जुना चॅनल आहे, तीन वर्षापासून चॅनल चालवत आले मी, भले मोठा झाला नाही, ती आपली दुर्दैवी दुर्दैवाने नाही मोठा झाला माहिती. आता फेसबुकवर एवढा सपोर्ट आहे ना लोकांचा की हद्दीच्या बाहेर. बघा फेसबुकला माझे दोनच महिन्यामध्ये पन्नास हजार फॉलोअर्स झाले, दोन महिन्याच्या आसपास, अलीकडंच दीडच महिन्यात पन्नास के झाले. तर असा फेसबुकला एवढा छान सपोर्ट भेटला आहे. जर फेसबुकचे कोणी इकडे ॲड झाले असेल तर त्यांना खरंच मनापासून तुमचे आभार व्यक्त करते. पण यूट्यूबला सध्या तुम्ही तसाच सपोर्ट करा जसं मला फेसबुकला करताय. मान्य आहे मी रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही, पण आता तुमच्या सेवेत रोज व्हिडिओ टाकते, ती पण दोन दोन चॅनेलवर. तर त्या चॅनेलवर फक्त माझी लाईफ स्टोरी बघायला भेटेल आणि ह्या चॅनेलवर व्लॉगिंग बघायला भेटतील. आपल्याला काही मोठे मोठे म्हणजे मी ठरवलं होतं गाणे वगैरे करायचे, पण ते गाणे म्हणजे नाही करायचे, कारण कशामुळे नाही करायचे, की आपल्याला त्या गाण्यामध्ये काहीच परवडत नाही. एक गाणं करून बघितलं होतं, त्याच्यामध्ये काही प्रॉफिट झालेलं नाही. आणि दुसरं गाणं हातावर घेतलं होतं, पण आपल्या मागं सपोर्ट नसल्यामुळं, सपोर्ट सिस्टम नसल्यामुळं आपल्याला गाणे नाहीत करायचे. आपल्याला डी एल ब्लॉग आणि म्हणजे नाही का जे आपलं रुटीन आहे तेच तुम्हाला दाखवणार आहे आणि रेसिप्या पण दाखवणार आहे ह्या चॅनलवरती. आणि त्या चॅनलवरती फक्त रिअल स्टोरी, पुन्हा आम्ही कुठं फिरायला गेलो काय हे असे तुम्हाला डी एलचे व्हिडिओ दाखवत राहीन मी. तर ह्या चॅनलमधून तरी बी सगळ्यांना मला एक सांगायचं आहे की तुम्हाला तुमच्याकडं काय उपाय असला, पर्याय असला तर मला सांगा. काल म्हणजे ज्या माणसानं माझं आयुष्य बरबाद केलं, मी त्याला म्हणजे माझ्या मुलांसाठी, माझ्या जागेवर जर दुसरं कोणी असतं तर त्याला असं मोकळं सोडलं बी नसतं. पहिली गोष्ट म्हणजे की बाबा त्याची काय माझा प्रॉपर्टीचा हक्क वगैरे त्यासाठी झटले असते. मी पण झटते, नाही असं नाही. कोर्ट कचेरी मा मला सगळे लोक म्हणले तुझ्यात धमक असेल तर तू कोर्ट कचेरी कर, लढ आणि तुझा हक्क तू घे, तू का त्याला सोडते, सगळे मला सांगते. पण ह्याला काय वाटायलंय, हिची परिस्थिती नाजूक आहे, ही काय लढणार आहे, ही काय खेटणार आहे, माझं काय वाकडं करणार आहे, म्हणून त्यांनी दुसरं लग्न तर केलंच, त्याच्या बापाने करून दिलं आणि आम्हाला जमिनीत हक्क नाही भेटावा म्हणून त्याच्या नावावरची जमीन अर्धी भावाच्या नावाने केली. आणि आम्ही तर त्याला तरी बी काहीच बोललो नाही. आणि लेकरं शाळेत शिकायला आहेत ते मी माझ्या कष्टानं स्वतः शिकले, शिकवायला लागले. किती मला त्रास झाला आहे आणि काय काय मी वेदना भोगल्यात मला माहिती आहे. आता तर कुठं बरं वाटतंय, इथून बी मला भरपूर त्रास झाला. पण सगळे दिवस सारखे नसतात. शेवटी आई वडील ते आई वडील असतात, आई वडिलाशिवाय कुणी नसते म्हणायचं. जसा नवऱ्यासारखं कठोर नवरा सध्या कुठलाच इतका कठोर व्हायचा नाही जितका नवरा कठोर झालाय. मला ये म्हणते, पण मी का जाऊ, मला सांगा ना तुम्ही का जाऊ मी? ज्या माणसानं जेव्हा माझ्या लेकराचं ॲडमिशन करायचं होतं तेव्हा एक कागद दिला नाही, आधार कार्ड दिलं नाही मला, नाही त्या लोकांची ज्याचं तोंड बघायचं नाही त्याची गांड बघायची मला वेळ आली. आणि तेव्हा मला ती कास्ट सर्टिफिकेट मी कसं कसं काढलं आणि माझ्या पोरांचं ॲडमिशन मी चांगल्या शाळेमध्ये केलं. आज माझे पोरं चांगल्या वळणाला लागले, हुशार झाले, चांगल्या सिटीमध्ये शिकायला लागलेत. इथं असं आम्ही रानात राहतो, किती हाल झाले असते मी जर पळाले नसते. आणि त्या नराधमानी शेवटी मला आधार कार्ड आणि कुठलाच डॉक्युमेंट्स दिला नाही. मी एवढं त्याला विनवण्या केल्या, एवढं म्हणजे एवढी विनंती केली, बाबा द्या, लेकरांच्या शिक्षणासाठी द्या, मी तुमची दुश्मन आहे. तो सरळ सरळ म्हणतो की माझे लेकरं नाहीत, कुणाचे काढलेत त्याला माग, कुणाचे आहेत त्याला प्रॉपर्टी हक्क माग. असं बोलाव का? जर ही खरा असेल तर ह्यानं कोर्टात येऊन म्हणाय पाहिजे तसं की लेकरं माझे नाहीत आणि कुणाचे आहेत त्याच्याकडून हक्क घ्या. हा जर लयच आहे ना एवढा हिमतीवान, त्याने कोर्टात उभा राहून म्हणायचं ना तसं, माझ्यापाशी भुकाला भुकला म्हणजे कोर्टात भुकू शकत नाही आणि कोर्टात तू असं म्हणू बी शकत नाही. पब्लिक तुम्हाला बी सांगते, मला नावं ठेवणारे भरपूर जण आहेत ह्याच्यावर आता.
पण त्याला नावं ठेवणारे कोणी नाही. कसं असतंय, जो माणूस नजरेत येतोय का त्या माणसालाच कोणी बी बोलते. आता मी सोशल मीडिया वापरते, थोडी लाईफस्टाईल चेंज केली जगण्याची, व्हिडिओ वगैरे बनवायला लागले, माझं राहणीमान दाखवायले किंवा मी कसं राहते ती दाखवायले. त्यामुळे लोकांना काय वाटलं, हिला कोणाचा धाक नाही, ही मोकार हाय, ही व्हिडिओ बनवती म्हणूनच हिला सोडून दिले. पण मी कधीपासून व्हिडिओ बनवायला लागले, त्याच्या आधी काय झालं आणि किती वर्षांनी आईवडिलाकडे राहते हे कुणालाच कळलं का? नाही कळलं. आणि ह्याचा विचार कोणी केला बी नाही. आणि ह्या क्षेत्रामध्ये आपण का आलो का नाही ह्याचा सध्या कोणी विचार केला नाही किंवा मला ते प्रश्न पण विचारला नाही. डायरेक्ट मला असे असं बोलले गेले की हिची चूक आहे म्हणूनच हिला नवऱ्याने सोडले. असे घाण घाण इंस्टावर इकडं तिकडं कमेंट करतात, पण मी दुर्लक्ष करत आले. आणि असं नाही की मी त्याला भिवून आणि लोकाला भिवून व्हिडिओ बनवेन, माझाच इंटरेस्ट कमी झाला व्हिडिओमधला म्हणून माझे ब्लॉगिंग येत नाही. पण मी मी काय म्हणलं, मी व्हिडिओ बनवायचं बंद करणार नाही काही झालं तरी. ठीक आहे, डान्स वगैरे करणं ते बंद करेल मी, पण व्हिडिओ माझे ब्लॉगिंग माझ्या पोस्ट पो फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला माझ्या फेस फक्त फेसच्या आणि एक्सपिरियन्सच्या रील तुम्हाला बघायला भेटत्या आणि ते मी करत राहणार. ते माझं मी काय एवढी टॅलेंटेड नाही, पण जो मला आवड निर्माण झाली ती आवड मी जोपासणार आणि छंद जोपासणं हे काय वाईट नसते. तर असो, मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की त्या नराधमानी माझ्या मुलांना डॉक्युमेंट्स आधार कार्ड दिलं नाही, त्यांच्या शिक्षणाला प्रॉब्लेम यावा, ते अडचणीत यावे ह्यासाठी ते डॉक्युमेंट्स देत नाही. मला सांगा, डॉक्युमेंट्स मागितले समजा तुम्ही तुमचा जर कुणाचा फायदा होत असेल माझ्या आधार कार्डमुळे तर मी तुम्हाला एका मिनिटात देऊ शकते. मग हे ह्याच्या पोटच्या लेकराला मा मी तर धायगुडे तुम्हाला सांगते, त्या ज्या घरी मला दिलतं तिथलं आडनाव माझं माने, पुष्पा नितीन माने असं यायला पाहिजे का? ह्या माणसानं माझं जाणून बुजून आधार कार्ड सध्या अपडेट केलं नाही, त्यामुळं माझं माझं आधार कार्ड माझ्या बापाच्या नावानं राहिलं, पुष्पा महादेव धायगुडे. तर बघा, माझी इन्स्टा यूट्यूबची I D धायगुडेच नावानं केली मी, त्याच्या नावानं नाही केली. का त्यानं अपडेटच केलं नाही आणि मला हाऊस पण नाही आली. पण ह्या ह्याच्या पोटचे ह्याच्या रक्तमासाचे लेकरं आहेत, त्या लेकरांना दुसरे माणसं म्हणणार आहेत का माझे लेकरं आहेत तर माझं नाव लावा, कसं काय कोणी म्हणे नाही म्हणू शकत. मग ह्यानं ह्याच्या लेकरांचा विचार करावा का नाही मला सांगा तुम्ही. ह्यांनी जाणून बुजून त्यांना त्रास होण्यासाठी आणि त्यांचं शिक्षणाचं सध्या म्हणजे प्रॉपर्टीत हक्क तर नाहीच नाही, चार पैसे जे त्यांना द्यायचे होते मिळवून समजा तिथं जर मी राहिले असते त्याच्या संसारातले चार पैसे लावायचे ती तर लांबच राहिलं. त्यांना खाऊ पिऊ त्यांचं पालन पोषण शिक्षण सगळ्या गोष्टी करण्याच्या लांबच राहिलं, पण एक कागद सध्या देऊ शकत नाही लेकराला, म्हणजे किती निर्दयी माणूस असेल हा, तुम्हीच विचार करा. सरळ सरळ म्हणला माझ्या रक माझे लेकरं नाहीत आणि मी त्याची रेकॉर्डिंग करून दिली, पण मी त्याच्यासारखी एवढी लाज सोडून दिली नाही. जर आपण लाज सोडून दिली, ते निर्लज्ज बेइज्जती माणूस आहे, हद्दीच्या बाहेर हद्दपार झालेली त्याची हद्दपार ओलांडून बोलणारा व्यक्ती आहे, त्यामुळं मी रेकॉर्डिंग सोडणार नाही. तुम्हाला माहिती मी ह्याच्या आधी त्याच्या रेकॉर्डिंग सोडल्यात पण दाखवलंय, पण काही लोकांनी बघितल्यात, काही लोकांनी बघितल्या नसत्या. आणि जर विश्वास नसेल, तुम्ही जर म्हणला दाखव रेकॉर्डिंग तर दाखवते, नाही तर नाही. कारण मला वाटतंय आ तो घाण माणूस आहे, एक नंबरचा निर्लज्ज आहे. त्याने टाकून दिल्यावर आणि वागलं तर आपण वागायचं नाही. फक्त होईल तेवढं तुमच्यापर्यंत संदेश पोहोचवायचा आहे मला. आणि मला कमेंटमध्ये सांगा काही उपाय असेल का असेल. मला आता जिल्हा तालुका बदलून दिल्यामुळे माझं इथं आधार कार्ड अपडेट झालं नाही, पण त्या माणसानं माझ्या मुलांसाठी, मला त्याच्या आधार कार्डची कुठंच गरज पडली नाही आणि कधीच पडणारही नाही, पण माझ्या मुलांना पडते. त्यांना पुढं भरपूर शिकायचं आहे, मोठं व्हायचं आहे, त्यांच्या काय इच्छा अपेक्षा असतील, स्वप्न असतील, ती पूर्ण करायचे. मग त्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी हा माणूस का करते एका आधार कार्डमुळं आणि एका कागदामुळं? तुम्हीच मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या नवीन चॅनल डी पुष्पा धाई डी पुष्पाला बी सबस्क्राईब करा आणि ह्याला बी करा. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.